उद्धव ठाकरेजी यांनी जो प्रवास सुरू केला आहे, त्या प्रवासातल्या जी काही जनता त्या प्रवासात त्यांच्यासोबत होती आणि जेव्हा मतदानाचा दिवस येतील, आज जरी कुणी असेल प्रवासामध्ये त्यांच्या, पण मतदानाच्या दिवशीपर्यंत जनतेला हे माहीत होईल, उद्धव ठाकरेंना मतं देणं म्हणजे काँग्रेसला मतं देणं आहे. उद्धव ठाकरेंना मदत करणे म्हणजे सनातन धर्म, सनातन हिंदू धर्म संपवणाऱ्या उदयनिधीला मतदान करणे आहे. उद्धव ठाकरेला मतदान करणं म्हणजे स्वातंत्र्यवीर सावरकरांचा अपमान करणाऱ्या लोकांना मतदान करणे आहे. त्यामुळे जसे अशा निवडणुका येतील, जसं जसं मोदींचं वादळ येईल, तसं तसं उद्धव ठाकरेजी महाराष्ट्रात फिरणंही बंद करेल. कारण जनतेला हे कळलं आहे, उद्धव ठाकरेला मतं देणं म्हणजे काँग्रेसला मत देणं आहे. उद्धव ठाकरेला मत देणं म्हणजे प्रभू रामचंद्राच्या राम मंदिराला विरोध करणाऱ्या काँग्रेसला मत देणं आहे. आणि त्यामुळं मला वाटतं, उद्धव ठाकरेंनी आता किती प्रवास केला, त्या प्रवासामध्ये हातात काय येणार, तर हातात ते भोपळा घेऊन येणार आहे घरी, एवढंच मला वाटतं.